करावे.
Subscribe.
दुर्वांकुर श्री गजानन महाराजांचे प्रति 21 नमस्कारांचे स्तोत्र. शेगाव ग्राम्य वसले गजानन, स्मरणे तयांच्या हरतील विघ्न, म्हणून स्मरा अंतरी सद्गुरुला. नमस्कार माझा श्री गजाननाला. येऊनी तेथे अकस्मात मूर्ती, करी भाविकांच्या मनाचीच पूर्ती. उच्छिष्ट पात्राप्रती सेवियेला. नमस्कार माझा श्री गजाननाला. उन्हा तहानेची नसे त्यास खंत, दावियले सत्य असेची संत. पाहुनी त्या चकित बंकटलाल झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. घेऊनी गेला आपुल्या गृहासी, मनोभावे तो करी पूजनासी. कृपाप्रसादे बहुलाभ झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. मरणोन्मुखीय तो असे जानराव, तयांच्या मुळे लाभला त्यास जीव. पदतीर्थ घेता पुनर्जन्म झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. पहा शुष्कवापी भरली जलाने, चिलीम पेटविली ते अग्निविण्य, चिंचवण्य नाशिले करे अमृताला. नमस्कार माझा श्री गजाननाला. ब्रह्मगिरीला असे गर्व मोठा, करी तो प्रचारा अर्थ लावूनी खोटा. क्षणार्धा त्याचा परिहार केला. नमस्कार माझा श्री गजाननाला. बागेतली जाती खाण्यास कणस, धुरामुळे करीती मक्षिका त्यास दंश. योगबळे काढिले कंटकाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. भक्ताप्रती प्रीती असे अपार.